नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक नागरिक असतील, अनेक योजनांचे लाभार्थी असतील, त्यांना एक मेसेज आला. मी स्क्रीनवरती तो मेसेज दाखवतो. हा मेसेज अनेक लाभार्थ्यांना आलेला आहे. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारतो की सर, हा मेसेज नेमका काय आहे? तर याविषयी आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या लाभार्थ्यांना हा मेसेज आलेला आहे 3000 रुपये पेन्शन योजनेचा आणि त्यांना जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमच्याकडे e shram card असणं खूप गरजेचं आहे. e shram card असेल तर तुम्हाला श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत या योजनेचा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरता येतो. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला काही रक्कम सरकारकडे भरावी लागते. ऑनलाईन पद्धतीने तुमच्या बँकेतून काही रक्कम ॲटोमॅटिक कट होणार आहे आणि ही रक्कम तुमच्या एजनुसार असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जर श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, 3000 रुपये पेन्शन जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला किती हप्ता बसू शकतो, तुमच्या बँकेतून किती पैसे कट होऊ शकतात, सरकार तुमच्यासाठी किती पैसे टाकू शकतो आणि शेवटी अखेर तुम्हाला किती पैसे मिळू शकतात, याविषयी तुम्हाला किती EMI बसतो याविषयी केंद्र सरकारच्या अधिकृत पोर्टलवरून मिळालेल्या माहितीनुसार अधिकृत माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. तर आपण ती माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो, या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी एंट्री एज दिलंय, म्हणजे तुम्हाला कोणत्या वर्षापासून या योजनेचा लाभ घेता येऊ शकतं. तर या ठिकाणी बघा 18 वर्ष दिलंय, म्हणजे 18 ते या ठिकाणी 40 वर्षापर्यंत तुम्ही या योजनेचा लाभ भरून घेऊ शकता. आणि या ठिकाणी शेवटचं वय बघा 60, म्हणजेच काय मित्रांनो, तुम्हाला 18 ते 60 वर्षापर्यंत, म्हणजे तुमचं 18 वय असेल आणि 60 वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी पैसे भरायचे. जर समजा आता इथे बघा तुमच्या वयानुसार सगळं दिलेलं आहे, तुमचं वय ज्या पद्धतीने असणार त्या पद्धतीने या वय याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता आणि त्यानुसार कॅल्क्युलेट करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला 18 वर्षापासून एंट्री करता येते आणि 40 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि पैसे मात्र तुम्हाला किती वर्षापर्यंत भरायचे आहेत या ठिकाणी बघा 60 वर्षापर्यंत तुम्हाला हे पैसे भरायचे आहेत, लक्षात ठेवा. आता समजा आता आपण एक अंदाज लावू, समजा तुमचं 20 वर्ष आहे, तुमचं वय तुम्ही या ठिकाणी विचारात घ्यायचं आहे, वय तुमचं 20 आहे, तर 20 वर्षापासून तुम्हाला 60 वर्षापर्यंत हे पैसे भरायचे आहेत बघा. आणि त्या ठिकाणी तुम्हाला प्रीमियम किती आला आहे, हप्ता किती आला आहे, 61 रुपये. आता या ठिकाणी तुम्ही बघा मेंबर मंथली कॉन्ट्रीब्युशन म्हणजे तुम्ही स्वतः लाभार्थी 61 रुपये तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहेत. आणि या ठिकाणी बघा गव्हर्नमेंट तुमचं याच्यामध्ये 61 रुपये टाकणार आहे, म्हणजे 50% तुम्ही भरायचे आणि 50% गव्हर्नमेंट या ठिकाणी भरणार आहे. असे एकत्रित तुम्ही बघा या ठिकाणी जर समजा 20 वर्ष असेल 122 रुपये, 122 रुपये हे तुमच्या या योजनेसाठी 50% स्वतः आणि 50% सरकार असं एकत्रित तुम्ही 122 रुपये भरायचे आहेत, किंवा ते तुम्हाला 61 रुपये आणि त्या ठिकाणी गव्हर्नमेंट 61 असे 122 रुपये या ठिकाणी भरणार. आणि हे पैसे भरल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर बघा 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी 3000 रुपये या ठिकाणी तुम्हाला काय मिळणार आहे, पेन्शन मिळणार आहे, मानधन मिळणार आहे. अशा पद्धतीने ही योजना आहे, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी समजा आता आपण एक विचार करूया, 30 वय आहे, या 30 वयाच्या व्यक्तीला 60 वर्षापर्यंत काय करायचे, भरायचे आहेत, बरोबर आहे. त्याला हप्ता किती बसलाय, 105 रुपये, म्हणजे वाढणार आहे. जसं तुमचं वय वाढणार आणि जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमचा EMI किंवा हप्तासुद्धा वाढतो. तर या ठिकाणी गव्हर्नमेंट तुमचं 105 टाकणार आहे. असे एकूण 210 रुपये, किती 210 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आणि नंतर तुमचे 60 वर्षानंतर तुम्हाला 3000 रुपये या ठिकाणी मानधन मिळणार आहे. अशा पद्धतीने हा चार्ट आहे. या चार्टचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, तुमच्या कुटुंबातील लोकांना या योजनेमध्ये बसवू शकता, तुम्ही स्वतःसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. अशा पद्धतीने केंद्र सरकारची ही महत्त्वाची थोडी जुनीसुद्धा योजना आहे, खूप खूप वर्षापूर्वीपासून ही योजना सुरू आहे, परंतु आता या योजनेसंदर्भात एक मेसेज आला आहे म्हणून ही योजना आता बऱ्यापैकी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणार आहे, म्हणून ही व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत e shram card लाभधारकांना हे पैसे भरून तुम्हाला मासिक 3000 रुपये पेन्शन स्वरूपात मिळू शकते. या माहितीच्या आधारावरती तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर त्या संदर्भात मी व्हिडिओ देईल, परंतु मित्रांनो या योजनेचा लाभ घ्यायचा किंवा नाही घ्यायचा, पैसे भरायचे किंवा नाही भरायचा याचा संपूर्ण जो निर्णय आहे हा निर्णय तुमच्यावरती असणार आणि त्याला संपूर्ण जबाबदार तुम्ही असणार. ही माहिती सांगितली, ही मी अधिकृतपणे सांगितले. ही योजना अधिकृतपणे राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, परंतु या योजनेमध्ये काही रक्कम ठराविक आपल्याला भरावी लागते आणि त्यानंतर आपल्याला ही पेन्शन मिळते. त्यामुळे या योजनेच्या स्वरूपावरती इतर बँकांमध्ये इतर अनेक योजना आहेत की त्या योजनांमध्ये या पद्धतीचे पैसे भरून तुम्हाला पेन्शन मिळू शकते, परंतु अनेक लाभार्थ्यांना तो मेसेज आलाय आणि त्या मेसेजच्या माध्यमातून ही योजनेचा लाभ कसा घ्यायचा अशी माहिती विचारली होती. किती EMI बसतो, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा का ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा याविषयी प्रश्न असेल तर ह्या आपण ऑनलाईन पद्धतीने श्रमयोगी मानधन योजनेमध्ये फॉर्म भरू शकता. सायबर कॅफे, माहिती सेवा केंद्र, CSC centre या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा हा तुम्ही फॉर्म भरू शकता, काही काळजी करायचं नाही. परंतु व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय, या योजनेचा लाभ घ्यायचा किंवा नाही घ्यायचा याची पूर्ण जबाबदारी स्वतःची असणार आहे. ही माहिती खोटी नाही आहे, ही योजना खोटी नाही, परंतु तुम्हाला पैसे भरावे लागत असल्यामुळे मी तुम्हाला 100% या योजनेचा लाभ घ्या सक्ती करणार नाही, कारण अनेक लाभार्थी माझ्यावरती विश्वास ठेवून असतात आणि मी जर सांगितल्यानंतर ते 100% फॉर्म भरतील. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय की या योजनेचा लाभ घ्यायचा किंवा नाही घ्यायचा तुमच्यावर आहे. योजना चांगली आहे, तुम्हाला नक्की याचा फायदा होणार आहे, परंतु पैसे भरावे लागत असल्यामुळे थोडंसं या योजनेचे नियम अटी वेगळे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला किती EMI बसू शकतो, अर्ज कसा करायचा, तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता किंवा नाही घेऊ शकता याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगितले. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व इतर योजनांच्या लाभार्थ्यांपर्यंत, महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची असल्या कारण त्यांच्यापर्यंत शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.